नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत रत्नागिरी सिटीमध्ये. मित्रांनो, रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून मोजून 1.25 किलोमीटरच्या अंतरावर असलेला आजचा हा NA plot, 3 गुंठ्याचा NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी प्रॉपर वाडी वस्तीमध्ये डांबरी रस्ता टच अशा प्रकारचा आजचा NA plot. आपण पाहू शकाल की जागेची पूर्ण साफसफाई आत्ताच जागा मालकांनी गेल्या आठवड्यामध्ये करून घेतलेली आहे. आपल्या या प्रॉपर्टीपासून D Mart मोजून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि माने CBSE school मोजून चालत 50 मीटरच्या अंतरावर, म्हणजे एका मिनिटामध्ये आपण माने CBSE स्कूलला हे जाऊ शकता. प्रॉपर्टी NA अर्थात नॉन ॲग्रिकल्चर असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करून या ठिकाणी ही प्रॉपर्टी परचेस करायची असेल, घर बांधायचं असेल तर देखील आपण कुठल्याही नॅशनल बँकेकडून लोन करून ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. मित्रांनो, अगदी प्रॉपर वाडी वस्तीमध्ये आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या समोरच आहे. पाण्यासाठी मात्र या ठिकाणी तुम्हाला विहीर किंवा बोर याची सोय करावी लागेल. मित्रांनो, डीमार्टच्या जवळ, माने CBSEच्या जवळ आणि अगदी सगळ्या मार्केट ॲम्युनिटीच्या अगदी जवळ असलेला आजचा हा NA plot. स्टेशनपासून मोजून 1.25 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला जर NA plot पाहिजे असेल तर ह्या प्लॉटचा आपण निश्चित विचार करू शकता. या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 12 लाख रुपये प्रति गुंठा, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. 3 गुंठ्याचा प्लॉट आहे, 12 ते 36 लाख रुपये थोडंफार नेगोशिएबल करून तुम्ही या जागा मालकांशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावरून कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. पूर्णपणे क्लिअर टायटल, एक मालकी अशा प्रकारची याची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपले कोकणवास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण इथे पाहू शकाल की पूर्णपणे डांबरी रस्ता टच असलेली आजची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आणि त्यासोबत असलेली कोकणी घर. प्रॉपर्टी आवडल्यास जरूर कॉल करा आणि ही प्रॉपर्टी परचेस करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.